गाणगापूरला जाण्याआधी ह्या गोष्टी नक्की माहीत करून घ्या, नाहीतर पश्चाताप होईल. दत्त संप्रदायातील काशी मानल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र गाणगापूर कर्नाटकला जाणे म्हणजे साक्षात दत्त महाराजांच्या दरबारात हजेरी लावणे होय. पण गाणगापूरची यात्रा ही इतर देवस्थानांसारखी सोपी आणि आरामदायी नाही. तिथे अनेक व्यावहारिक अडचणी आणि नियम आहेत, ज्यांची माहिती नसल्यास मनस्ताप होऊ शकतो. अनेक जण गाणगापूर रोड स्टेशनचे तिकीट काढतात, पण हे स्टेशन गावापासून बावीस किलोमीटर लांब आहे. तिथे उतरल्यावर रात्री अपरात्री वाहन मिळणे कठीण असते आणि रिक्षावाले जास्त पैसे, पाचशे ते सातशे रुपये मागतात. तुमचे तिकीट गुलबर्गाचे काढा. तिथून गाणगापूरला जाण्यासाठी भरपूर बसेस आणि वाहने उपलब्ध असतात. तसेच लांब पल्ल्याच्या अनेक सुपरफास्ट गाड्या गाणगापूर रोडला थांबत नाहीत, त्या गुलबर्गाला थांबतात. गाणगापूर हे छोटे गाव असल्याने तिथे राहण्याच्या सोयी खूपच सामान्य दर्जाच्या आहेत. अस्वच्छता, पाण्याची टंचाई आणि लाईट जाणे हे तिथे कॉमन आहे. जर तुम्हाला फॅमिलीसोबत व्यवस्थित राहायचे असेल तर गुलबर्गा शहरात राहणे उत्तम. तिथून सकाळी लवकर दर्शनाला या आणि रात्री परत जा. जर गाणगापूरमध्येच राहायचे असेल तर दंडावते आश्रम किंवा देवस्थानचे भक्तनिवास आधीच बुक करा. गाणगापूरला गेल्यावर सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे माधुकरी मागणे. पण लक्षात ठेवा, माधुकरी फक्त दुपारी बारा पूर्वीच मागितली जाते. बारा नंतर कोणीही भिक्षा घालत नाही आणि मागतही नाही. दुपारी बारा वाजता साक्षात दत्त महाराज भिक्षेसाठी गावात येतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे बाराच्या आधी पाच तरी घरातून भिक्षा मागा आणि ती प्रसाद म्हणून ग्रहण करा. ही संधी हुकली तर यात्रेचे अर्धे पुण्य वाया जाते. भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर स्नान करणे पवित्र मानले जाते, पण वास्तव हे आहे की तिथे पाणी खूप अस्वच्छ आणि गाळ मिश्रित असू शकते. तसेच कपडे बदलण्यासाठी विशेषतः महिलांसाठी चांगल्या सोयी नाहीत. मानसिक तयारी ठेवून जा. गाडीत पाणी ठेवून बाहेर आल्यावर हातपाय धुवून घ्या किंवा निर्मळ मनाने फक्त प्रोक्षण, अंगावर पाणी शिंपडणे करा. श्रद्धेपुढे पाणी कसे आहे हे गौण ठरते. इतर मंदिरात आपण मूर्तीला किंवा पादुकांना स्पर्श करू शकतो, पण गाणगापूरच्या मंदिरात दत्त महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत. तिथे पादुकांना स्पर्श करायला मिळत नाही. लांबूनच दर्शन घ्यावे लागते आणि फक्त लेप, चंदन, केशर लावता येतो. दर्शनासाठी खूप मोठी रांग असते. पहाटे तीन वाजता काकड आरतीला गेल्यास थोडे चांगले दर्शन मिळू शकते.
गाणगापूरला गेल्यावर भस्माचा डोंगर बघायला विसरू नका. हजारो वर्षांपूर्वी परशुरामाने तिथे यज्ञ केले होते, त्याची ही राख आहे असे मानले जाते. हा तिथला सर्वात पॉवरफुल प्रसाद आहे. तिथली माती, भस्म एका पिशवीत भरून घरी आणा. ही नुसती राख नसून ते बाधा घालवणारे औषध आहे. मंदिराच्या परिसरात अनेक लोक विचित्र वागताना, ओरडताना किंवा केस मोकळे सोडून फिरताना दिसतील. घाबरू नका, ते बाधिते असतात. दत्त महाराजांच्या दरबारात त्यांच्या अंगातील वाईट शक्ती बाहेर काढली जाते. औदुंबराखाली बसून शांतपणे जप करा. कोणाकडेही एकटक बघू नका किंवा त्यांची चेष्टा करू नका. तिथे फक्त स्वतःच्या साधनेवर लक्ष केंद्रित करा. मंदिरात प्रवेश करताच अनेक लोक, एजंट्स तुम्हाला घेराव घालतील. चला, अभिषेक करून देतो, लवकर दर्शन करून देतो. कोणाच्याही नादी लागू नका. ते अव्वाच्या सव्वा पैसे उकळतात. सरळ देवस्थानच्या अधिकृत काउंटरवर जा आणि तिथंच पावती फाडून पूजा अथवा अभिषेक करा. जर तुम्हाला मुख्य गाभाऱ्यात जाऊन अभिषेक करायचा असेल तर पुरुषांना सोवळे धोतर नेसणे अनिवार्य आहे. शर्ट पॅन्ट चालत नाही. महिलांनी साडी नेसणे उत्तम. जीन्स, टी शर्ट घालून काही विशिष्ट सेवा करू दिल्या जात नाहीत. गाणगापूर हे थोडे आरबाजूला असल्याने तिथे काही मोबाईल नेटवर्कला रेंज नसते किंवा इंटरनेट खूप स्लो चालते. गुगल पे किंवा फोनपेवर अवलंबून राहू नका. सोबत पुरेशी रोख रक्कम ठेवा. तिथे ए टी एम अनेकदा बंद असतात किंवा त्यात पैसे नसतात. गाणगापूरला पहाटे तीन ते सहा या वेळेत जी ऊर्जा असते ती दिवसभरात कधीच नसते. जर तुम्हाला खरे आध्यात्मिक स्पंदन अनुभवायचे असेल तर आळस झटकून पहाटे तीनच्या काकड आरतीला हजर राहा. त्यावेळी वाजणारा नगारा आणि घंटानाद अंगावर काटा आणतो. गाणगापूरमध्ये हॉटेल्स आहेत, पण तिथले जेवण खूप तिखट आणि तेलकट असू शकते. दुपारी बारा नंतर मंदिरात महाप्रसाद, मोफत जेवण मिळते. हे जेवण साधे पण अतिशय चविष्ट असते. ते प्रसाद म्हणून नक्की ग्रहण करा. प्रसादासाठीही रांग असते. अशी प्रथा आहे की दत्त मंदिराचे दर्शन घेतल्यावर गावाच्या वेशीवर असलेल्या कल्लेश्वर शिवमंदिराचे दर्शन घेतल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. कल्लेश्वर हा तिथला ग्रामदैवत आणि साक्षीदार आहे की हा भक्त दर्शनाला आला होता. त्यामुळे तिथे जायला विसरू नका.
गाणगापूरला गेल्यावर फक्त भिक्षा मागू नका, तर शक्य असल्यास पाच गरिबांना किंवा सेवेकऱ्यांना भिक्षा, अन्न, धान्य, जमल्यास थोडे पैसे द्या. गाणगापूरमध्ये दान केल्याचे फळ खूप मोठे आहे. तिथे अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाणगापूर हे भोगभूमी नाही, ती योगभूमी आहे. तिथे तुम्हाला शारीरिक त्रास, गर्दी, उष्णता, अस्वच्छता होऊ शकतो. ही तुमची परीक्षा असते. तिथे गेल्यावर रूम खराब आहे, जेवण बरोबर नाही अशी तक्रार करू नका. फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणा. जो तिथे तक्रार न करता राहतो त्यालाच दत्त महाराज पावतात. अनेक नवीन भक्तांचा असा समज होतो की दत्त मंदिर आणि नद्यांचा संगम भीमा अमरजा हे अगदी जवळजवळ आहेत, पण तसे नाही. मुख्य मंदिर आणि संगम यामध्ये साधारण तीन ते चार किलोमीटरचे अंतर आहे. चालत जायला अर्धा पाऊण तास लागू शकतो. तिथे शेअरिंग रिक्षा चालतात. एका सीटला वीस ते तीस रुपये घेतात. उन्हात चालण्यापेक्षा रिक्षाने जाणे सोयीचे पडते, जेणेकरून तुमची शक्ती दर्शनासाठी टिकून राहील. गाणगापूरमध्ये तुम्हाला जागोजागी कुत्रे दिसतील. दत्त संप्रदायात कुत्र्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. दत्त महाराजांच्या चार वेदांचे प्रतीक म्हणून चार कुत्रे नेहमी सोबत असतात. चुकूनही तिथल्या कुत्र्याला दगड मारू नका किंवा हाकलून लावू नका. जर एखादा कुत्रा तुमच्या जवळ आला तर ते शुभ लक्षण मानले जाते. शक्य असल्यास त्यांना बिस्किट किंवा भाकरी खाऊ घाला. गाणगापूरच्या कुत्र्यांची सेवा म्हणजे साक्षात दत्ताची सेवा मानली जाते. इतर ठिकाणी आपण पेढे किंवा लाडूचा प्रसाद नेतो, पण गाणगापूरला सुके खोबरे, वाटी आणि खारीक अर्पण करण्याची प्रथा आहे. हे पूर्णत्वाचे आणि कल्याणकारी प्रतीक आहे. तुम्ही मंदिरात जाताना बाहेरून भिक्षा झोळी, ज्यात तांदूळ आणि खोबरे असते, घेऊन जा आणि तिथे अर्पण करा. हा प्रसाद घरी आणून तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा, तो खराब होत नाही. रोज रात्री आठच्या सुमारास गाणगापूर मंदिरात दत्त महाराजांची पालखी निघते. हा सोहळा पाहिल्याशिवाय गाणगापूर सोडू नका. पालखी निघण्यापूर्वी मंदिरात काही काळ पूर्ण शांतता पाळली जाते. याला कानोसा घेणे म्हणतात. अशी श्रद्धा आहे की यावेळी भक्त आपल्या मनातील इच्छा देवाला सांगतो आणि देव ती ऐकतो. त्या शांततेच्या क्षणी केलेली प्रार्थना थेट महाराजांपर्यंत पोहोचते.
गाणगापूरला चपला चोरीला जाणे ही खूप कॉमन गोष्ट आहे. तसेच दुपारच्या वेळी तिथली जमीन, फरशी खूप तापते, ज्यामुळे पाय भाजतात. तुमच्या चपला, बूट गाडीतच ठेवा किंवा एका पिशवीत भरून स्वतःसोबत बाळगा. फक्त मंदिराच्या बाहेर स्टँडला द्या. महागड्या चपला घालून जाणे टाळा. उन्हाळ्याच्या दिवसात पायात मोजे घालून चालल्यास पाय भाजत नाहीत. जर तुमचा गाणगापूरला जाऊन गुरुचरित्र वाचण्याचा संकल्प असेल तर तिथले नियम खूप कडक आहेत, ते आधी माहीत करून घ्या. संगमावर बसून ओल्या कपड्यांनी संगमात स्नान करून तसेच ओल्या कपड्यांनीशी बाहेर येऊन पारायण करावे लागते. पुस्तक जमिनीवर न ठेवता पाटावर किंवा आसनावर ठेवावे लागते. हे नियम पाळणे शक्य असेल तरच तिथे पारायण करा, अन्यथा फक्त दर्शन आणि नामस्मरण करा. गाणगापूर ही विश्वास आणि संयमाची परीक्षा घेणारी जागा आहे. तिथे लॉजिक चालत नाही, फक्त मॅजिक, भक्ती चालते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.